अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर नाशिकरोडला मुक्तिधाम ट्रस्टनं वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले असून अनेक मान्यवर व्यक्ती संस्थांच्या हस्ते बावीस जानेवारीपर्यंत महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. मुक्तिधाम मंदिरात नाशिक रोड प्रभागाचे माजी सभापती, नामको बँकेचे संचालक प्रशांत दिवे, माजी नगरसेवक राहुल दिवे, शरद मोरे, जगदीश पवार, बाळासाहेब पाठक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब भालेराव यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या प्रसंगी मुक्तिधाम ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त जगदीश चव्हाण, व्यवस्थापक राजू कुलकर्णी यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. संपूर्ण देशामध्ये अयोध्येमध्ये उभारण्यात आलेल्या रामलल्ला मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आनंदाचं वातावरण आहे. यात सर्व समाजबांधव सहभागी होत असल्याचा आनंद वाटतोय असं प्रशांत दिवे यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट राहुल पाखरे, रोशन आढाव, सागर जाधव, सागर निकाळे, कुमार पगारे, मनीष डांगे, बाबा पवार, मुक्तिधाम मित्रमंडळाचे संतोष सहाने, अनिल ढेरिंगे, बंटी कोरडे, विजय जाधव, प्रतीक रिंगळे, राजू पगारे, संजय भोगे, अश्विन पवार, मिलिंद शिरसाट, गणेश ताजनपुरे, निलेश ताजनपुरे, मेघराज लोळगे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळेस उपस्थित होते. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, जय हनुमानच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
संपूर्ण देशामध्ये देशामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये अतिशय प्रसन्न आणि प्रफुल्लित असं वातावरण झालेलं आहे. कारण अयोध्येमध्ये येत्या बावीस तारखेला रामलल्लांचं त्या ठिकाणी मंदिर उभारण्यात येत आहे. खरं तर प्रत्येक भारतीयांचं स्वप्न होतं का मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि ते स्वप्न कुठेतरी साकार होत आहे. त्याच अनुषंगाने आमच्या मुक्तिधाम मंदिरामध्ये गेल्या आठ दिवसापासनं प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व घटकांच्या माध्यमातून आरती होते. या ठिकाणी आम्हाला सन्माननीय आमचे मित्र या मंदिराचे ट्रस्टी यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. मग मी असेल, सन्माननीय राहुल भाऊ असेल, आमचे सन्माननीय नगरसेवक जगदीश मामा पवार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष बाळासाहेब भालेराव असेल, रोशनभाऊ आढाव असेल, बाळासाहेब पाठक असेल, आमचे युवा नेते सागरभाऊ जाधव असेल, सन्माननीय नगरसेवक शरद भाऊ मोरे सर असेल, आमचे शिवसेनेचे नेते सागर भाऊ निकाळजे असेल, आमचे युवा नेते कुमार भाऊ पगारे असेल, त्याचबरोबर आमचं या ठिकाणी नेहमीच वास्तव्य इथं असतं ते आमचं मुक्तिधाम मित्र मंडळ, आमचं संपूर्ण मुक्तिधाम मित्र मंडळाने या ठिकाणी निमंत्रित केलं. त्यामध्ये आमचे नेते संतोष भाऊ साने, बंटी भाऊ कोरडे, अण्णा भाऊ ढेरिंगे, त्याचबरोबर आमचे बंटी भाऊ कोरडे, विजय भाऊ जाधव, राजेश पगारे, रोशन भाऊ आढाव, आमचं संपूर्ण मुक्तिधाम मित्र परिवार, आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाआरती झाली. मी आपणा सर्वांना आजच्या या शुभदिनी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपले सर्व स्वप्न पूर्ण होत, भारतीयांचं एक मोठं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होतंय आणि खरं तर असंच धार्मिक वातावरण आणि अशी एकात्मता कायम राहावी हाच संदेश या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.